अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील खर्डाजवळील वंजारवाडी गावात अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. या घटनेचा सर्व स्तरातून जाहीर निषेध होतोय.
अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील खर्डाजवळील वंजारवाडी या गावात एका कुटुंबातील अल्पवयीन तीन वर्षाची मुलगी आपल्या घरासमोरील अंगणात खेळत होती. त्यावेळी मुलीच्या शेजारील एका सोळा वर्षाच्या मुलानं चॉकलेट बिस्किट खायला देतो म्हणून त्या मुलीला घरी आणलं आणि या तीन वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून सोळा वर्षाच्या मुलावर बालकातील लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा आणि अत्याचाराचा जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित आरोपी सध्या फरार असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. या घटनेनं जामखेड तालुक्यात आणि परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तसेच या प्रकरणाचा सर्व स्तरातून जाहीर निषेध होतोय. अल्पवयीन मुलीच्या आईवडिलांनी आणि नातेवाईकांनी एनटीव्हीशी बोलताना आरोपीला तात्काळ अटक करून योग्य कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
माझी मुलगी तिच्या खाली खेळत होती, म्हणून मला गुराकडे जायचं होतं, म्हणून मी ही झाले. तर तो शाळातून आलेला होता. त्यांनी असं अजून एक मुलगी होती माझ्या मावस बहिणीची, त्यांनी असं दोन्ही मुलीला वही पेन देतो म्हणून घरी नेलं. घरी नेल्यानंतर मी मुलगा घेऊन मला जायचं होतं, त्यामुळं लगेच मी मागच गेले. मागच गेले त्यामुळं तसं लगेच दिसलं आणि असं तिला विचारलं मी, तू काय केलं? तर ते मुलगी अशी म्हणली की माझ्या अंगावर तेल ओतलं आणि माझ्या अंगावर झोपला आणि असं नुसतं आरडुस्तवर पाहुणा येऊस्तवर की ते पत्रा व्यांगला.
माझ्या तीन वर्षाच्या मुलीवर राहणारे घराशेजारील हा सोळा वर्षाचा मुलगा ह्याने नादीगुडी लावून माझ्या बालमुलीला नादीगुडीला चॉकलेट देतो, वही पेन देतो असं नादी लावून त्याने गा घरात नेलं आणि तिच्यावर अत्याचार कर केला. त्यावेळेस माझी मंडळी ही मुलगी कुठं गेली ही बघण्यासाठी गेली गेलेली होती आणि ह्या मुलीं ही बघण्यासाठी गेल्यानंतर ही मला तिला असं अचानक दिसलं, ती आरडाओरडा झाला. त्याने पत्र्यावर पळण्याचा प्रयत्न केला, पत्र्यावर पळून तो पसार झाला. तर आमचे गावात दुपारी तीनच्या सुमारास गावात कुणीच नव्हतं. तर आमच्या पाहुण्या रावळ्याने बघितलं पण ती काय सापडलं नाही आम्हाला. मग आम्ही का अठ्ठावीस तारखेला मग तक्रार नोंदवायला गेलो. मग आम्हाला हे न्याय मिळा मिळावा हे असं शासनाने कुठंतरी बघितलं पाहिजे ना. शासनाने आमच्याकडे कुठंतरी लक्ष दिलं पाहिजे. माझ्या एवढं लहान मुलाची माझी मुलगी जवळ मा माझी मालकीण जात नाही तर मुलगी वाचत नाही.
आमच्या घरातील तीन वर्षाची लहान चिमुकल्या मुलीवर एका सोळा वर्षाच्या मुलाने अमानुष असा अत्याचार केला आहे. त्या मुलाला लवकरात लवकर अटक करावी आणि आमच्या ह्या लहान चिमुकलीला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, हीच आमची इच्छा आहे.
प्रतिनिधी Rizwan Bagwan, N T V news, Kharda, Jamkhed.